काही दिवसात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहणार आहेत आणि या गोष्टीवरती सत्ताधारी आणि विरोधक यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. परंतु 2 दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळजनक जी घोटाळा झाला तो म्हणजे जमीन घोटाळा. या जमीन घोटाळ्याचा डायरेक्ट संबंध उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यासोबत आलेला आहे. त्या मुद्रांक शुल्क चोरी असू दे किंवा मोठ्या करोडोची जमीन काय काही पैशामध्ये गेला असू दे, या संपूर्ण घोटाळ्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष हा आक्रमक झालेला आहे. त्याच अनुषंगाने आज मीरा भाईंदर शहरामध्ये भाईंदर पश्चिम येथे रजिस्ट्रार कार्यालयाच्या समोर काँग्रेस, मनसे आणि शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी यांनी आज आंदोलन छेडलं. या आंदोलनामध्ये त्यांनी या संपूर्ण गोष्टीचा खुलासा केलेला आहे. यासोबत त्यांनी रजिस्ट्रार कार्यालयामध्ये जाऊन एक पत्रव्यवहार केला आहे की धनाधान्याच्या लोकांना जर तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये सवलत देताय तर मीरा भाईंदर शहरामध्ये जो सर्वसामान्य लोक आहेत जे 50 किंवा 60 लाखाची आपले स्वतःची घरे घेतात तर त्यांची ही स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन ही 500 रुपयामध्ये घेऊ अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आणि सर्वात मोठा त्यांनी खुलासा केला आहे म्हणजे महाराष्ट्र सरकारमध्ये जी अभय योजना होती या अभय योजनेच्या अंतर्गत दीनदुर्लभ जे गरीब लोक आहेत यांना सवलत देण्यात यावी, परंतु या संपूर्ण गोष्टीचा फायदा ह्या दुकानदार आणि व्यापाऱ्यांनी घेतलेला आहे असा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी यांनी हा केलेला आहे. आणि हा जो खुलासा केलेला हा धक्कादायक आहे, कारण हा जो भ्रष्टाचार आहे हा 113 कोटीपर्यंत पोहोचलेला आहे. नेमकं या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं तरी काय आहे जाणून घेऊ.
1001%, कारण पवार साहेबांचा परंपरा आहे, लक्षात घ्या. जमिनी वगैरे घोटाळा ठीक आहे, ते बाहेर आलं म्हणून लोकांना कळतंय. ह्याच्या अगोदर काय काय झालं आहे हे तुम्ही पण पत्रकार आहात, तुम्हाला पण माहिती आहे काय काय झालं आहे ते. आणि हे सोडा, सगळे पक्ष जे मित्र पक्ष त्यांच्याबरोबर जे आहेत ना, हे सर्व भ्रष्टाचारी आहेत, लक्षात घ्या. मोजून मोजून घेतलेले आहेत व्यवस्थित, लक्षात घ्या. आणि ह्यांना शिकवणारे अधिकारी, हे रजिस्टर जे आहेत ना, हे मोठे चोर आहेत, लक्षात घ्या. हे त्यांना डोकं देत आहेत, त्यांना डोकं नाही आहे, मंत्र्यांना कुठल्याच डोकं नाही आहे, हवं ते करत बसले आहेत. आपल्या मुलं बाळं सून कधी आपल्याला लाखो करोडची जमीन मिळते हडप करण्याचे हे सगळे धंदे चालू आहेत त्यांचे. त्यामुळे मला वाटतं यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. हे भ्रष्ट सरकार, हे जे हे आहेत ना भक्त, अंधभक्त, 2014पासून जेव्हा भारत देश आपला स्वतंत्र झाला, त्यांचं असं म्हणणं आहे, त्या दिवसापासून एक उतरती काळा लागले, लक्षात घ्या. आणि तुम्हाला मी हे पुढे जाऊन सांगतो, आम्ही विरोधी पक्ष आहोत या ठिकाणी. आता थोडे दिवसांनी विरोधी पक्षाची गरज नाही, हे आपसामध्येच मरणार आहेत, लक्षात घ्या. आता हे प्रकरण काढलं आहे ना, मी ठामपणे सांगतो, हे त्या लोकांनीच काढलेलं आहे सरकारमधून. आणि आता सीट बार्गेनिंगचा जेव्हा वेळ आली आहे ना, तेव्हा एकामेकाची काढायची आणि एकामेकाला धंद्याला लावायचं. मुरलीधर मोहोळ कोण होते, खासदार आहेत ना तुमचे, त्यांनी आता बघितलं मोठा आज असं याचा ग्राफ वाढत चालला आहे, BJPच्या लोकांनी लावलं त्याला कामाला, लक्षात घ्या. हे अंतर्गतच मरणार आहेत, विरोधी पक्षाला काही गरज नाही असं मला तरी वाटतं. थोड्या दिवसांनी हे भ्रष्ट जे कारोबार चालला याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. या ठिकाणी मंत्री जेवढे मंत्री त्यांचं जर फडणवीस साहेब खरोखर स्वच्छ मनाचे असतील आणि स्वतः चारित्र्याचे असतील, ह्यांच्यावर गुन्हेगारी दाखल करा आणि लावा ना एक कमिटी गठन लावा करा. आणि जे पोलीस अधिकारी कर्मचारी बिचारे चांगले इमानदारी काम करतायत त्यांचा सस्पेंड करतायत, त्यांची ट्रान्सफर करतायत.
त्यामुळे हे भ्रष्ट सरकार हे सगळं सामान्यांचं सरकार नाही आहे. जसं सामंत साहेब बोलले, सामान्यांचं सरकार नाही, हे लूटमारांचं सरकार आहे असं मला बोलायचं
काँग्रेसच्या काळामध्ये विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांच्या मुलाकडनं एक चूक झाली होती, जेव्हा ताजमहाल हॉटेलवरती गुन्हा दाखल, तेव्हा त्यांना मुख्यमंत्र्यांना पाय उतार करण्यात आलं. मग उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल हा भेदभाव का?
आहे. ते सांगतो तुम्हाला, हे भ्रष्ट सरकार आहे, कारण इथे यंत्रणा जी आहेत ना ही त्यांचीच आहेत, लक्षात घ्या. विलासराव देशमुख एक शिस्तप्रिय प्रिय माणूस होता, लक्षात घ्या, समजलं ना.
अरे एकनाथ खडसे साहेबांना पण हे केलं ना.
एकनाथ खडसे साहेबांसारखा माणूस, ठीक आहे, चूक झाली, त्यांनी माफी मागितली, त्यांनी पायउतार झाले ना. तसं हे लोक करू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये कसं अलीबाबा आणि समजलं ना, असा प्रकार आहे. त्यामुळे मला वाटतं हे भ्रष्ट सरकार हे स्वतःलाच आता आपटून मारणार आहेत, लक्षात घ्या. भविष्य तुम्हाला मी सांगतो, आपटून मारणार, एकामेकाची विनोदनी काढणार आणि हे आपसामध्ये मरणार आहेत.
तुमचे मनसे नेते अविनाश जाधव यांनी आज सकाळ सकाळ बॉम्ब फोडलेला आहे की mirabhayandar शहरात एक मंत्री महोदय त्यांचाही घोटाळा आम्ही लवकरच बाहेर काढणार, त्याबद्दल आपल्याला काय माहिती?
हो, अविनाश दादा साहेब बोलले, त्यांची काय स्टेटमेंट आहे, त्यांच्याकडे काय मोठा पुरावा आहे, ते लवकरात लवकर सन्मानाने राजसाहेबांकडे जाणार आहेत आणि त्यांचं काहीतरी पोलखोल खोलणार असं त्यांची बातमी आहे. तर मला वाटतं की असे अनेक, फक्त mirabhayandar नाही आहे, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जाळं पसरलेलं आहे, लक्षात घ्या. ह्यांचे सब रजिस्ट्रार, रजिस्ट्रार सगळे ह्यांचे, ह्यांचेच नातेवाईक, ह्यांचेच भ्रष्टाचारी सगळे अधिकारी ह्यांचेच. त्यामुळे मला वाटतं पुरा mirabhayandar बघून चालणार नाही, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जाळं पसरलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडनं भरपूर अपेक्षा होत्या लोकांना, लक्षात घ्या. त्यामुळे पंतप्रधान मोदी साहेबांनी आदेश द्यावा, जे भ्रष्टाचारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, कारण सगळे आता बघितले तर 90% भ्रष्टाचारी त्याच्यात आहेत, ज्यांच्यावर आरोप झाले ते त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये मंत्री आहेत. त्यामुळे मला वाटतं आता फडणवीस साहेबांना आणि मोदी साहेबांना सतर्क राहायला पाहिजे. खरोखर तुम्हाला जर तुमची प्रतिमा जर मलिन करायची नसेल तर ह्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. एक मंत्री टाका फक्त आतमध्ये, बघा सगळे कसे वटणीवर येत आहेत. त्यामुळे ही कारवाई निश्चित करतील आणि खरोखर जर या सरकारमध्ये जर जीव असेल आणि माणुसकी असेल तर हे कामं करतील, नाहीतर अलबेल सगळं चालू आहे त्यांच्या पद्धतीने.
नाही नाही, फडणवीस सरकार जे आहे ते दरोडेखोरांचं सरकार आहे, भ्रष्टाचारांचं सरकार आहे, हे चोरांचं सरकार आहे, भांडवलशाही लोकांचं सरकार आहे. मग अशा सरकारात अशा गोष्टी होणारच. भ्रष्ट मंत्री असेल तर त्याला मोठं मंत्रालय द्यावं लागतं, भ्रष्ट आमदार असेल तर त्याला मोठ्यात मोठं मंत्रालय मिळतं. ज्या लोकांनी भ्रष्टाचाराचे ज्या लोकांवरती आरोप केले त्या लोकांनाच बरोबर घेऊन हे सरकार चालवलं जाते, त्या सरकारात हे असंच होणार. आता जो पार्थ पवारचा जो विषय आलेला आहे, पार्थ पवार आपले खासदारकीची निवडणूक लढलेले, आपले फायनान्स मिनिस्टर जे आहेत महाराष्ट्राचे, त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांच्या नावावरती हा घोटाळा झाला आहे. त्यांनी जी जागा घेतली 1800 करोडची जागा त्यांना 300 करोडमध्ये घेतात. कशी काय घेतात? महाराष्ट्राची शासनाची जागा आहे ना ती, मग शासनाची जागेचा एवढी तफावत काय येते?
हो, महारत्न.
जर आली केलं ते पण गेलं, 300 करोडची जागा घेतल्यानंतर त्याच्यावरती जी स्टॅम्प ड्युटी आहे ती 21 करोड रुपये झाली पाहिजे, मग ती 500 करोड रुपये 500 रुपयामध्ये कशी होते? हे बरेचसे असे जे उदाहरण आहे त्यावरून हे दिसून येतं की हे सरकार भ्रष्टाचारांचं सरकार आहे, हे चोरांचं सरकार आहे, हे भांडवलशाही लोकांचं सरकार आहे, हे गोरगरिबाचं सरकार नाही आहे, हे सामान्य माणसाचं सरकार नाही आहे. या फडणवीस सरकारला आपल्याला पायउतारा करावा लागेल, लोकांना जागृत व्हावं लागेल. आज mirabhayandarमध्ये असलेलं सरकार सुद्धा धनाढ्यांचं सरकार आहे.
आज शहरामध्ये एका बाजूला असं सांगितलं जातं की आमच्याकडे द्यायला पैसे नाहीत, टेंडरला ठेकेदाराला द्यायला पैसे नाहीत, आणि दुसऱ्या बाजूला उधळण केली जाते. मोठी मोठी सभागृह बनवली जातात. हे सभागृहांचं शहर झालेलं आहे, हे पुतळ्यांचं शहर झालेलं आहे, है ना, मग भवनांचं शहर झालेलं आहे.
भवन भवन भवन.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला विचार करावा लागेल आणि या सरकारला चोख उत्तर द्यावं लागेल. आणि त्यातलाच हा प्रकार आहे. पार्थ पवारचा जी स्टॅम्प ड्युटी बुडवण्यात आली त्याच्याबद्दल आम्ही एक आंदोलन डेलिगेशन घेऊन सर्व पक्षांनी इथे आलेलो आहोत.
सचिनजी, काय सांगाल? तुम्ही आज रजिस्टर ऑफिसमध्ये आलेला, तुम्ही सर्व विरोधी पक्ष एकजुटलेला, पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की मीरा भाईंदरच्या ह्या रजिस्टरामध्ये सर्वसामान्य लोकांपेक्षा एजंट लोकांचे जास्त धंदे चालतात, आणि त्याच्याबद्दल काय सांगाल?
हे रजिस्ट्रेशन ऑफिस, हे कार्यालय हे एजंट लोकच चालवतात. ह्याच्या अंडर टेबल म्हणजे जसं तुम्ही ऐकलं असेल, पुण्यामध्ये 500 रुपये स्टॅम्प ड्युटी घेतली आणि करोडोचा कोटीचा व्यवहार झाला. पण या ठिकाणी 50 लाख, 40 लाख, 30 लाखाचा व्यवहार करण्यासाठी अंडर टेबल 700 रुपये द्यावे लागतात, तेव्हा ती फाईल मंजूर केली जाते आणि 700 रुपये संध्याकाळी रिसिप्ट मिळाल्यानंतर ते घेऊन तो व्यवहार पूर्ण केला जातो.
सगळ्यांना पहिला जय ससने, जय महाराष्ट्र. आज आम्ही इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रीय काँग्रेस यांच्या वतीने एक आंदोलन केलेलं आहे की मागील काही दिवसामध्ये पुण्यामध्ये जे स्टॅम्प ड्युटी प्रकरण उघडकीस आलं, म्हणजे 1800 कोटी रुपयाची जमीन, त्याची व्हॅल्यू दाखवली 300 कोटी रुपये आणि 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरण्यात आली. तर अशा लोकांना एवढी एवढी कमी पैशामध्ये स्टॅम्प ड्युटी जर का भरण्यात आली असेल तर आम्ही आज इकडे निवेदन द्यायला आलेलो की सर्वसामान्य जनतेकडनं पण 500 रुपये घ्या. कारण असं आहे की 300 कोटीचे 21 कोटी तुम्ही माफ करता, मग सर्वसाधारण जनतेची किती किमतीची घरं असतात? 80 लाख, 50 लाख. मीरा भाईंदरमध्ये एक 1 BHK घ्यायला गेलं तर 60 लाख, 70 लाख, बरोबर आहे. तर अशा लोकांकडनं पण जेव्हा तुम्ही दस्तावेज मुद्रांक शुल्क घेता तेव्हा त्यांच्याकडनं पण 500 रुपये घ्या, या आम्ही त्यांच्याकडे येऊन मागणी केलेली आहे. परंतु कसं आहे की त्यांनी पण आता गोल गोल उत्तरं दिली की मी आज एकटा नाही आहे, इथून मीरा भाईंदरमध्ये अजून 3 रजिस्ट्रार ऑफिस आहे, त्यांना पण द्या. तर आम्ही सगळ्या रजिस्टर ऑफिसला हा पत्रव्यवहार केलेला आहे आणि यांच्यामार्फत आम्ही शासनाला हे आज पत्र दिलेलं आहे की तुम्ही गोरगरीब जनतेकडनं पण 500 रुपये मुद्रांक शुल्क घ्यावे.
तुम्ही भाषणामध्ये मीरा भाईंदर शहरामध्ये मुद्रांक शुल्क घोटाळा झालेला असं तुम्ही आता मगाशी सांगितलं, नेमका काय घोटाळा आणि किती करोडोचा घोटाळा आहे?
<clears throat> असं आहे की महाराष्ट्र शासन वेळोवेळी गोरगरीब जनतेसाठी, त्याच्यानंतर दुर्बल घटकांसाठी चांगल्या चांगल्या योजना आणते आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो त्या गोष्टीसाठी. परंतु त्या <clears throat> सगळ्या योजना भलतेच लोक लाटतात. म्हणजे असं आहे की आता मागच्या वेळेस अभय योजना जी आणली <clears throat> Maharashtra शासनाने, त्या अभय योजना अंतर्गत अशा दुर्बल घटकांसाठी म्हणजे दुर्बल घटकाच्या खाली आहेत अशा लोकांना स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत द्यावी अशी ती योजना आहे आणि त्या सवलतीच्या दरामध्ये इकडे स्टॅम्प ड्युटी घ्यावी, चांगली योजना आहे. परंतु आम्ही जेव्हा त्या अभय योजनेचे लाभार्थी काढले आणि बघितलं तर त्या लाभार्थीमध्ये सगळे धनधान्य व्यापारी, बिल्डर असे लोक आहेत. आणि हे सगळं मीरा भाईंदरमधचं आम्ही सूची बघितली ती त्या सूचीमध्ये जवळजवळ 113 कोटी 97 लाख रुपयाचा हा घोटाळा आहे. आणि त्या सूचीमध्ये त्या लोकांची नावं आहेत, माझ्याकडे ते पत्र आहे, तुम्हाला पाहिजे तर मी पत्र देऊ शकतो, ती सूची देऊ शकतो. 113 कोटी 97 लाख रुपये आणि फक्त हे मीरा भाईंदरसाठी, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा घोटाळा आहे. ठाणे, पुणे आणि मुंबई असं मिळून हा सगळा घोटाळा आहे. ही ती सूची आहे. या सूचीप्रमाणे या मीरा भाईंदरमधले जितके बिल्डर आहेत, व्यापारी आहेत, ज्या लोकांनी स्टॅम्प ड्युटी बुडवलेली आहे अशा लोकांची नावं आहेत. आणि त्या लोकांना म्हणजे वारंवार आम्ही कंप्लेंट करून पण JDRला, परंतु ते त्या दखल घेत नाही आहे. आज महाराष्ट्र शासन सांगते की सरकारकडे पैसे नाही आहेत, बरोबर आहे, पैसे नाहीत तर असे जर का स्टॅम्प ड्युटी आणि महसूल बुडवला जाईल तर पैसे येणार कुठून? आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे की महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना पण पत्रावर आम्ही वेळोवेळी केलेली आहेत की हा महसूल जो बुडवत आहेत त्या लोकांना अटक करा, त्यांची मालमत्ता जप्त करा, त्यांना दंड लावा. सर्वसाधारण जनतेला तुम्ही दंड लावता, शास्ती बघा, शास्ती GST किती लहान लहान लोकांना तुम्ही दंड लावता, मग अशा लोकांचे स्टॅम्प ड्युटी माफ का करता? आणि नंतर मग हे आम्ही काढत असताना हे पार्थ पवारचं प्रकरण समोर आलं. पार्थ पवारचं प्रकरण समोर आलं, हे खूप अतिशय गंभीर प्रकरण आहे. असंच जर का महाराष्ट्रात चालत राहिलं तर हा महाराष्ट्र हे लोक विकून खातील, एवढंच बोलायचं. धन्यवाद.
सरकार ह्या सगळ्यामधून हेच दाखवते की मी किती आम्ही भ्रष्ट आहोत. जे भ्रष्टाचार करण्यामध्ये आम्ही किती एक नंबर आहोत हे सगळं याच्यातून दाखवून देत आहेत ते. पण त्यांना थोडंही हे गोरगरिबांचं सरकारच नाही आहे. हे सरकार आहे ते फक्त धनाढ्य लोकांच्यासाठी त्यांच्या सेवेशी तयार झालेले हे सरकार आहे. त्यामुळे गोरगरिबांना बघा कुठचीही सेवा मिळत नाही आहे. कुठच्याही योजना डिक्लेअर करू देत, मोठमोठ्या तोंडाने सांगतात ही योजना जाहीर केली, ती योजना जाहीर केली, परंतु त्याचा लाभ इथल्या गोरगरीब जनतेला कोणालाही मिळत नाही आहे. कारण ते लोक जेव्हा घ्यायला जातात तोपर्यंत त्यांच्या योजना बंद झालेल्या असतात. आज कितीतरी विधवा महिला ज्यांना खरोखर गरज आहे की त्यांना आज 500-1000 रुपये जरी मिळाले तरी खूप त्यांना फायदेशीर असतं, परंतु त्यांच्या योजना म्हणजे बाबा आझमच्या काळातली त्यांनी 21,000 चा दाखला जो उत्पन्नाचा दाखला तो अति अट त्यांनी 21,000ची अट अजून कायम ठेवली. त्या संदर्भात देखील मी स्वतः पत्रव्यवहार केलेले आहेत. हे मुख्यमंत्री असताना देखील, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना केलेले आहेत, आमदारांना केलं, मंत्रालयात केलेली आहे, परंतु त्याच्यावर निर्णय घ्यायला यांच्याकडे वेळ नाही आहे. आणि या अशा भ्रष्ट आणि सगळं पैसे खाण्याचे, मलाई खाण्याचे हे याच्यामध्ये गुंतलेलं हे पूर्ण सरकार आहे. या अशा सरकारचा आम्ही पूर्णपणे निषेध करतोय.